नमस्कार मित्रांनो, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्योग व्यवसाय करण्यासाठी आपल्याकडे उद्यम रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आवश्यक असते. तर ते सर्टिफिकेट कशा प्रकारे आपल्याला घरबसल्या काढता येईल, त्याच्या आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती बघणार आहोत. माहिती बघण्याच्या अगोदर SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जे इन्फॉर्मेशन, नवनवीन व्हिडिओ, ॲडमिशन प्रोसेसचे, नोकरीविषयक जाहिरातीचे सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवरती भेटून जाईल. चॅनलला सबस्क्राईब करण्या अगोदर SHIVGANESH ONLINE या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा आणखी एक शॉप आहे शिवगणेश फॅशन, याच्यात लेडीज वेअर आहेत पूर्ण. याच्यामध्ये तुम्ही kurti, top, 3 piece dress, jeans, T shirt अशा प्रकारे आपण येऊन घेऊ शकता. चला तर मग बघूया आता तुमच्या व्यवसायासाठी उद्योग आधार, उद्यम सर्टिफिकेट अशा प्रकारे काढता येईल ऑनलाईन घरबसल्या 10 मिनिटामध्ये, ते पण फ्रीमध्ये. तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला या लिंकवरती जायचं आहे, वेबसाईटवरती. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. येथे तुम्हाला अगोदर तुम्ही जर काढलेलं नसेल, फर्स्ट टाईम काढत आहात, तर या पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला येथे क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला तुमचा स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर येथे आधार कार्डावर तुमच्या ज्या प्रकारे नाव आहे ते नाव येथे टाईप करून टाकायचं आहे. नंतर व्हॅलिडेट अँड जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, जो आधार रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक OTP येईल. तो OTP येथे टाकल्यानंतर त्याला व्हॅलिडेट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला पुढे एक पेज येईल ज्याच्यामध्ये पॅन व्हेरिफिकेशन. तर येथे तुम्हाला संघटन के प्रकार, टाईप ऑफ ऑर्गनायझेशनमध्ये तुमचं प्रोप्रायटर आहे की पार्टनरशिपमध्ये आहे, कोऑपरेटिव्ह आहे, ठीक आहे. अशा प्रकारे ट्रस्ट असेल तर ट्रस्ट, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल तर private limited company, public limited company असेल तर पब्लिक लिमिटेड कंपनी. जर प्रोप्रायटर असेल तुम्ही एकल स्वामित्व, तर येथे तुम्हाला प्रोप्रायटर निवडून तुमचा पॅन नंबर येथे टाईप करायचा आहे. पॅन कार्डवर ज्या प्रकारे नाव आहे ते नाव येथे तुम्हाला एंटर करायचे आहे. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख पॅन कार्डनुसार येथे एंटर करून पॅन व्हॅलिडेट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा पॅन कार्ड व्हेरीफाय होईल. पॅन कार्ड व्हेरीफाय झाल्यानंतर इथे तुम्हाला दुसरा ऑप्शन दिसेल, Do you have GSTIN number. तुमच्याकडे GSTIN number असेल तर तुम्ही येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. जर तुमच्याकडे तुमचा ॲन्युअल टर्नओव्हर 20 लाखाच्या आतमध्ये असेल तर एक्झेम्प्टेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नंतर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. नंतर इथे तुम्हाला name of entrepreneur as per Aadhaar तुमचं नाव टाईप करायचं आहे. नंतर खाली येऊन तुम्हाला सोशल कॅटेगरीमध्ये तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीमध्ये येता त्याची कॅटेगरी निवडायची आहे. जनरल, SC, ST, OBC यापैकी जे तुमची कॅटेगरी असेल ते निवडायची आहे.
येथे लक्षात द्या, जे VJNT SBC कॅटेगरीमध्ये येतात त्यांची सेंट्रलमध्ये OBC category येते, त्यामुळे त्या कॅटेगरीच्या व्यक्तींनी येथे तुम्हाला OBC निवडायचं आहे. नंतर 9 नंबरच्या ब्लॉकमध्ये तुम्हाला जेंडर मेल फिमेल यापैकी घ्यायचं आहे. येथे नेम ऑफ एंटरप्राइजेसमध्ये तुमच्या उद्योगाचं नाव, म्हणजे जर तुमचं दुकान असेल तर दुकानाचं नाव किंवा कोणता उद्योग व्यवसाय असेल तर त्या उद्योग व्यवसायाचं नाव येथे तुम्हाला एंटर करायचं आहे. नंतर येथे तुम्हाला खाली प्लॅन्ट युनिट नेममध्ये पण सेम बिझनेसचं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. ॲड युनिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ते युनिट येथे तुमचं ॲड होऊन जाईल. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला खाली लोकेशन ऑफ प्लॅन्टमध्ये तुम्हाला येथे दुकानाचं नाव सिलेक्ट करायचं आहे आधी, सर्वात आधी बिझनेसचं. ते सिलेक्ट केल्यानंतर तुमचा बिझनेस कोणत्या ठिकाणी आहे त्याचा पूर्ण ॲड्रेस येथे तुम्हाला टाईप करून टाकायचा आहे. पूर्ण तुमची सिटी, रोड, पूर्ण जो ॲड्रेस असेल तुमच्या बिझनेसचा तो ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करून टाकायचा आहे. राज्य निवडून, जिल्हा निवडून, तालुका निवडून वगैरे तुम्हाला इथे पूर्ण माहिती भरायची आहे. नंतर ॲड प्लॅन्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून खाली यायचं आहे. हे तुमच्या अशा प्रकारे तुमचा ॲड्रेस वगैरे ॲड होऊन जाईल. नंतर तुमचा ऑफिशियल ॲड्रेस टाकायचा आहे खाली, तुमचा कार्यालयाचा पत्ता, म्हणजे तुमचा बिझनेस कोणत्या ठिकाणी आहे, सेम वरच्याप्रमाणे, किंवा जर तुमचा ॲड्रेस कार्यालयाचा पत्ता समजा एखादा बिझनेस असेल त्याचं कार्यालय दुसरीकडे असेल तर त्याचा ॲड्रेस पण तुम्ही येथे वेगळा टाकू शकता, किंवा सेम ठिकाणी असेल तर तुम्ही सेम ॲड्रेस जसा वरती टाकला तसा येथे खाली एंटर करायचा आहे. अशा प्रकारे येथे तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. पिनकोड वगैरे टाकून, राज्य वगैरे निवडून, जिल्हा वगैरे निवडून तुम्हाला येथे पूर्ण माहिती फिलअप करायची आहे. नंतर येथे तुम्हाला गुगल लोकेशन घ्यायचं आहे तुमचं लॅटिट्यूड लॉंगिट्यूडमध्ये, तर इथं या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर गुगल मॅपवरती जाऊन तुम्हाला जे तुमचं शॉप आहे ते शॉपचा ॲड्रेस बरोबर इथून पॉईंट आऊट करायचा आहे. कोणत्या एरियामध्ये वगैरे तुमचं येते ते गुगल मॅपवरून तुम्हाला येथे व्यवस्थित दिसेल, झूम करून पाहायचं आहे. समजा तुमचा येथे जर असेल एक पॉईंट घ्यायचा आहे ज्या ॲड्रेसवरती तुमचा लोकेशन असेल ते. बघा, एकदा वेगवेगळे एरिया वाईज दिलेला आहे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल आपण येथे सिलेक्ट करूया की आपला बिझनेस या ठिकाणी आहे, तिथे हा लाल पॉईंट बरोबर व्यवस्थित न्यायचा आहे आणि ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे प्रिव्ह्यूज EM UAM registration number, म्हणजे जर तुम्ही आधी काढलेलं असेल तर इथं त्याचा नंबर टाकायचा आहे, जर नसेल काढलेला तर N या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
नंतर 15 नंबरचा पॉईंट आहे तुमचा स्टेटस ऑफ एंटरप्राईज. तर आपण केव्हा रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे तुमचा जो बिझनेस आहे तो कधीपासून सुरू केलेला आहे, तर त्याचा तुम्हाला इथं तारीख निवडायची आहे, कोणत्या वर्षीपासून कोणत्या तारखेपासून तुम्ही तुमचा बिझनेस सुरू केलेला आहे त्याचं. ठीक आहे. जर तुमचं प्रोडक्शन असेल बिझनेसमध्ये तर तुम्ही येस करू शकता, नसेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली येऊन बँक डिटेल्स भरायची आहे. बँक डिटेल्समध्ये तुम्हाला सर्वात आधी बँकेचं नाव, नंतर बँकेचा IFSC code, bank account number, हा तुम्ही तुमचा सेविंगचा पण टाकू शकता किंवा करंट अकाउंट नंबर पण टाकू शकता. नंतर मेजर ॲक्टिव्हिटी ऑफ युनिट, तुमचा जो बिझनेस आहे तो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये येते की सर्व्हिसेसमध्ये येते, तर तो इथं निवडायचा आहे. जर तुम्ही सर्व्हिसेसमध्ये येत असाल तर नॉन ट्रेडिंग व्यवसाय तुमचा की ट्रेडिंग व्यवसाय तो निवडायचा आहे. तर आपण इथं ट्रेडिंगमध्ये घेऊया. जो तुमचा असेल तो तुम्ही त्याप्रमाणे निवडायचा आहे. ठीक आहे. अशा प्रकारे येथे तुम्हाला NIC code टाकावा लागतो. NIC code तुम्ही कशा प्रकारे निवडायचा ते गुगलवरती तुम्ही सर्च करू शकता, किंवा येथे तुम्ही तुमच्या बिझनेसचं नाव टाईप केल्यानंतर NIC code खाली ॲटोमॅटिक येते, त्याला सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही गुगलवरती तुमचा NIC code पण सर्च करू शकता. बिझनेसचं नाव टाकायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यासमोर NIC code अशा प्रकारे टाईप करायचा आहे. येथे तुमचा NIC code येऊन जाईल, तो कोड आपण तेथे एंटर करायचा आहे. हा जो NIC code आहे आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे आणि तो येथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर येथे जर येत नसला तर तुम्हाला तुमच्या बिझनेसचं नाव टाकायचं आहे आणि तोच जो NIC code आहे तो खालून तुम्हाला इथं निवडायचा आहे लिस्टमधून. ठीक आहे. अशा प्रकारे तुमची ॲक्टिव्हिटी ॲड करून घ्यायची. हे ॲक्टिव्हिटी ॲड केल्यानंतर जर तुम्हाला आणखी जर दुसरी कोणतीही तुमची ॲक्टिव्हिटी असेल, आणखी दुसरा कोणता सब बिझनेस असेल याच नावाखाली, तर तुम्ही तो ॲड मोर ॲक्टिव्हिटीज या ऑप्शनमध्ये क्लिक करून तो निवडू शकता. काही काही व्यावसायिक असे असतात की जे होलसेलमध्ये पण व्यापार करतात आणि रिटेलमध्ये पण करतात, तर ते तुम्ही रिटेल आणि होलसेल दोन्ही पण इथे ॲक्टिव्हिटीमध्ये ॲड करू शकता. तर ते अशा प्रकारे करायचे आहे तुम्हाला. इथे ॲक्टिव्हिटी तुम्हाला लागलं तेवढं तुम्ही ॲड करू शकता. नंतर तुमचा 19वा पॉईंट आहे नंबर ऑफ पर्सन एम्प्लॉईड. तुमच्या बिझनेसमध्ये किती पर्सन वर्किंग आहेत, तर इथं तुम्हाला जे तुमच्या बिझनेसमध्ये आहेत त्यांचा आकडा टाकायचा आहे तुम्हाला, मेल, फिमेल, अदर्स. ठीक आहे. अशा प्रकारे हे इन्फॉर्मेशन भरून तुम्हाला खाली ॲन्युअल टर्नओव्हर टाकायचा आहे. ठीक आहे. इथे आता तुम्हाला 2023-24चा ॲन्युअल टर्नओव्हर विचारेल.
ॲन्युअल टर्नओव्हर इथं दिलेला आहे, कॉस्ट वगैरे दिलेली आहे, ते इथे टाकायची. तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला किती कॉस्ट आली ते टाकायचं आहे. इथं टोटल टर्नओव्हर ड्युरिंग 2023-24 या वर्षामध्ये तुमचा टर्नओव्हर किती झालेला आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, जो असेल तो तुम्ही टाकू शकता, असं काही नाही टाकलंच पाहिजे, कंपल्सरी नाही आहे. नंतर याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे इंटरेस्टेड इन गेटिंग रजिस्टर्ड. इथं ई मार्केटमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे का, इथं यस नो या ऑप्शनवरती तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं असेल ई मार्केटमध्ये ते करू शकता. इथं यस यस या ऑप्शनवरती क्लिक करू शकता किंवा नो या ऑप्शनवरती पण तुम्ही क्लिक करू शकता. नंतर submit and get final OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो OTP तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा टाकून फायनल सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे येथे तुमचं उद्यम रजिस्ट्रेशन सक्सेसफुली सबमिटेड झालेलं आहे. तुमचा उद्यम नंबर येथे आलेला आहे, तो कॉपी करून घ्यायचा किंवा नोट डाऊन करून ठेवायचा. ठीक आहे, इथे मेसेज आलेला आहे, thank you for visiting Udyam registration portal. तुमचं उद्यम रजिस्ट्रेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे. आता आपण उद्यम रजिस्ट्रेशन जे सर्टिफिकेट आहे ते कसं प्रिंट करायचं ते आपण इथे बघणार आहोत. तर येथे तुमचं लॉग इनमध्ये उद्यम रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, OTP send करायचा, mobile as filled in application या ऑप्शनवरती क्लिक करून व्हॅलिडेट अँड जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. अशा प्रकारे OTP जो तुमच्या मोबाईलवरती आलेला आहे तो एंटर केल्यानंतर अशा प्रकारे एक प्रिंट प्रिव्ह्यू येईल. याच्यामध्ये दोन ऑप्शन राहतील, एक प्रिंट सर्टिफिकेट आणि दुसरं एडिट डिटेल्स. प्रिंट सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला जे तुम्ही आता फॉर्म भरलेला आहे, जे सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलं आहे ते सर्टिफिकेट जर प्रिंट करायचं असेल तर प्रिंट सर्टिफिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि या इन्फॉर्मेशन जर काही चुकीची माहिती तुमच्या चॅनल फिलअप झालेली असेल तर त्याला जर एडिट करायचं असेल तर एडिट डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं. ठीक आहे, आता बघा या सर्टिफिकेटमध्ये जर काहीच चुकीची नाही आहे, माहिती नाही आहे तर तुम्ही प्रिंट सर्टिफिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं उद्यम रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट येईल, त्याला तुम्हाला येथून प्रिंट विथ ॲनेक्जर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे तुमचं सर्टिफिकेट येईल. ते तुम्हाला इथं सेव्ह ॲज PDF करून घ्यायचं आहे. त्याची PDF तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे. तुमच्या मोबाईलमध्ये करा किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये करा, कॉम्प्युटरमध्ये करा. ते PDF तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे. त्याची प्रिंटआउट काढायची आहे. जेव्हा तुम्हाला बँकेत किंवा कोणत्याही बिझनेसच्या कामासाठी लागत असेल तर तुम्ही ते द्यायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की कशा प्रकारे तुम्हाला उद्यम रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट काढता येईल. शैक्षणिक माहितीच्या, ॲडमिशन प्रोसेसच्या, नोकरीविषयक जाहिरातीच्या सर्व फॉर्मची माहिती मिळवण्यासाठी आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असेल तर शिवगणेश कॉम्प्युटर सेंटर आमचं माता महाकाली नगर रोड, रंगाई टॉवर, मलकापूर येथे आहे. कॉन्टॅक्ट करू शकता किंवा जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट पण करून पण विचारू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.